नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण टिफिनसाठी झटपट अशी बटाटा वाटाणा आणि फ्लावरची भाजी करूया. एकदम कमी वेळेमध्ये आणि चटपटीत अशी ही टिफिनसाठी भाजी होते. तर त्यासाठी बघा मी हा बटाटा वाटाणा आणि फ्लावर असा कट करून घेतलेला आहे. हा कांदा एक, टोमॅटो, आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट आणि ही बारीक चिरलेली कोथिंबीर आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान आपलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये टाकू आपण एक चमचा मोहरी. मोहरी छान अशी तडतडली. आता टाकू आपण याच्यामध्ये कांदा. हा बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आपल्याला आणि कांदा आपल्याला छान असा सोनेरी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग बदलायला लागला की आपण त्याच्यात टाकूया आता टोमॅटो. टोमॅटो पण आपल्याला छान असा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊ होण्यासाठी थोडंसं मीठ टाकूया. कांदा टोमॅटो मऊ झालेला आहे. आपण आलं लसूण आणि कोथिंबीरची जी पेस्ट केलेली होती ती पेस्ट टाकूया. हे सर्व साहित्य आता छान असं परतून झालेलं आहे आपलं. आता यामध्ये आपण टाकूया काही मसाले टाकूयात. त्यामध्ये हे लाल तिखट 2 चमचे टाकलेले लाल तिखट, त्यानंतर हा काळा मसाला 2 चमचे, हळद पावडर, हा जिरे पावडर, हे धने पावडर, हे सगळं साहित्य आपण छान असं परतून घेऊया. मसाले आपले छान असे परतून झालेले आहेत.
किंचित असं पाणी टाकू आपण, म्हणजे आपले मसाले जळणार नाहीत. आता बघा आपला टोमॅटो पूर्णपणे याच्यामध्ये विरघळलेला आहे. आता यामध्ये आपण जो बटाटा, वाटाणा आणि फ्लावर कट करून घेतलेलं होतं ते टाकून घेऊया. छान असं मिक्स करून घेऊ आपण. एकदम कमी वेळेमध्ये आणि मुलांना आवडणारी अशी ही झटपट अशी टिफिनसाठी भाजी तयार होते बघा. बटाटा आणि वाटाणा मुलांच्या आवडीचा असल्यामुळं मुलं अगदी कमी वेळेमध्ये आपला डब्बा संपवून टाकतील. आता टाकू आपण चवीपुरतं मीठ. आता चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ आपण. आणि कोथिंबीर पण आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता कढईवर आपण झाकण ठेवूया आणि या झाकणामध्ये थोडंसं पाणी ओतू, म्हणजे आपली भाजी जी आहे ही भाजी वाफेवर छान अशी वाफवून निघेल. बघूया आपण, वाफेवरच आपली भाजी ही छान अशी शिजून निघते, अजिबात खाली चिकटत नाही ही कढईच्या बुडाला. मस्तच. तर बघा अशा पद्धतीनं आपली ही टिफिनसाठी एकदम झटपट कमी वेळेमध्ये फ्लावर वाटाणा आणि बटाट्याची भाजी एकदम तयार आहे.
चवीला पण खूप सुंदर अशी लागते आणि विशेष म्हणजे लहान मुलांच्या आवडीचा हा टिफिन तयार होतो. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.